तर माझा पुढचा प्रश्न असा आहे की तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी का इच्छुक आहात, म्हणजे त्यामागे तुमचं काय विजन आहे? नमस्कार मंडळी, एम एच बत्तीसच्या या निवडणूक स्पेशल सिरीजमध्ये सर्वांचं स्वागत करते. आज आपल्यासोबत आहेत आर्वी नगर परिषदेच्या अध्यक्षपदासाठी भाजपाकडून संभावी उमेदवार सौ स्नेहलताई सुमित शिंगाने मिस्कन. मनपूर्वक स्वागत ताई.
धन्यवाद भूमिकाताई. आणि एम एच बत्तीसच्या या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून मला माझ्या विचारांना आणि माझ्या योजनेंना लोकांपर्यंत पोहोचवण्याची संधी मला इथे मिळाली आहे, त्याबद्दल मी खूप खूप धन्यवाद.
तर ताई तर ताईंबद्दल थोडक्यात सांगायचं झालं तर असं, त्या एक अशा कार्यकर्त्या आहेत की ज्यांची आई अ, दोन कार्यकाळ नगरसेविका होत्या आणि त्यांनी अध्यक्षपद सुद्धा गाजवलेलं आहे आणि लग्नानंतर सासर सुद्धा भाजपासोबत खोलवर जोडलेलं आहे. तर अशा या कार्यकर्त्या, त्यांच्यासोबत आपण अ, संवाद साधूयात. तुमच्या राजकीय प्रेरणेबद्दल थोडक्यात सांगा.
तर मला ही राजकीय जी प्रेरणा आहे ती लहानपणापासून मिळालेली आहे. माझी आई नगराध्यक्ष असल्यामुळे माझं लहानपण त्या राजकारणाच्या गोष्टींम गोष्टींमध्ये गेलेलं आहे. आणि त्यानंतर जे सुमितदादा आपले वान सुमितदादा वानखडे आहे, त्यांच्या प्रेरणाखाली आणखी मला एक प्रेरणा मिळाली आहे, ती म्हणजे त्यांचं जे लोकांशी संवाद करणे आहे आणि त्यांचं पर्सनली निवारण करणे आहे त्या समस्यांचं. तर मला ही प्रेरणा सुमितदादांकडनं सुद्धा मिळालेली आहे. आणि त्यांचं एक त्यांचं एक मार्गदर्शन म्हणजे असं आहे की ते समजतात की राजकारण हे एक सत्ता नसून ती एक जबाबदारी आहे, हे सुद्धा मी सुमितदादांकडून या माध्यमातून शिकलेली आहे.
तर अ, महिला म्हणून तुम्हाला राजकारणात कुठली आव्हाने आली आहेत आतापर्यंत?
तर महिला म्हणून महिलांना स्वतःला राजकारणात सिद्ध करायसाठी थोडी जास्त मेहनत करावी लागते असं मला वाटते. तर महिलांमध्ये एक संयम, एक संवाद कौशल्य आणि एक निर्णय क्षमतेचं बळ आहे, पण परंतु पण त्यांना सिद्ध करायला ती वेळ मिळत नाही आहे. त्यामुळे मला महिलांसाठी अशा तीन ठोस अशा योजना तयार करायच्या आहे. पहिला म्हणजे त्यांचं लघ लघु उद्योग आणि व्यवसायासाठी त्यांना कर्ज आणि बाजारपेठेमध्ये त्यांना सुविधा द्यायची आहे. आणि त्यानंतर महिला प्रशिक्षीकरण आणि पूर्ण शहरभरामध्ये सी सी टी व्ही आणि हेल्पलाईन, सुरक्षा हेल्पलाईन आपण त्यांना म्हणजे महिलांना कुठल्याही प्रकारचं समजा एक काम पडलं त्या पटकन हेल्पलाईननुसार आपल्यापर्यंत पोहोचू शकेल.
शकला पाहिजे.
हां, आणि दुसरं आणि तिसरं म्हणजे त्यांच्यासाठी आपण शहरभरमध्ये सी सी टी व्ही लावू, म्हणजे आज कुठलीही महिला असुरक्षा त्यांना म्हणजे फील नाही करू शकणार.
बरोबर. नाही झालं पाहिजे.
हां, तर असं माझ्या तीन योजना आहे महिलांसाठी.
बरोबर.
तर अ, तुम्हाला आर्वीतील मुख्य समस्या कोणती वाटते?
तर आर्वीतील मुख्य समस्या म्हणजे विकासाचा असमतोल आहे. कुठल्या भागांमध्ये, कुठल्या प्रभागामध्ये विकास झालेला आहे तर कुठल्या प्रभागामध्ये विकास अजूनही कमतरता आहे विकासाची. त्यासाठी आपण एक योजना तयार करूया, इक्वल ग्रोथ पॉलिसी. त्यामुळे त्या त्या माध्यमातून असं होईल की एक आपण बजेट तयार करू एका प्रभागासाठी आणि ते डिस्ट्रीब्यूट करून व्यवस्थित पारदर्शकपणे त्याचं आपण निवारण करू आणि त्या कारणाने असं होईल की प्रत्येक प्रभागामध्ये एक बजेट होईल आणि त्या बजेटनुसार आपण तिथली एक तयारी करू शकतो तिथली, आणि त्या कारणाने एक जे असमतोल आहे कुठल्या प्रभागाचा तो आपण एक इक्वलमध्ये आणू शकतो.
आणू शकतो. बरं. तर अ, माझा पुढचा प्रश्न असा आहे की तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी का इच्छुक आहात? म्हणजे त्यामागे तुमचं काय विजन आहे?
तर लहानपणापासून मी इथेच वावरली आहे आणि त्याच्या त्यामुळे मला माहिती आहे की आर्वी शहराला आज कुठ कशाची गरज आहे आणि माझं लग्न पण इथे झाल्यापास झाल्यामुळे मला माहिती आहे की आर्वी शहराची कशाची कमतरता आहे. तर आर्वी शहर आता तर सध्या प्रगतीमध्ये आहेच आपली आर्वी, रोड वगैरे जे चांगल्या तऱ्हेने तऱ्हेने होती आहेत आणि मला असं वाटते जी आर्वी शहराला बदलायची गरज आहे, पण तो बदल जो घडून आणू तो घोषणांमधून नाही तर अंमलबजावणीतून घडवून आणायचा आहे आपल्याला. आणि माझं स्वप्न आहे स्वच्छ, स्मार्ट आणि सुंदर आर्वी आणि त्यासाठी आपण पूर्ण प्रयत्न करूया.
आणि तुमच्या सामाजिक आयुष्याला सुरुवात कशी झाली?
सामाजिक आयुष्याला सुरुवात कोविडच्या काळामध्ये झाली. आम्ही सगळ्यांना कोविडच्या काळामध्ये सगळ्यांना मदत केलेली आहे. जे स्थानिक जे आहे लोक त्यांना आम्ही औषधं, त्यांना अन्न आणि त्यांना जे लागलेल्या त्यांच्या गरजा आहेत त्या आम्ही तिथे पुरवलेल्या आहे. आणि ते सगळं पुरवून आम्ही माझ्या असं लक्षात आलं आहे की एक आपण लोकांना कुठल्या गोष्टीची आज गरज आहे तर आम्ही एक इक्वल मॉडेल संस्था आपण चालू करणार आहे. तर त्यामुळे असं होईल की एक प्रभागातला एक प्रतिनिधी राहील, तो सगळ्या जे समस्या आहे त्या आपल्यापर्यंत पोहोचवेल आणि आपण त्यांचं निवारण करू प्रत्यक्षामध्ये. तर असं माझं एक मत आहे.
खूप सुंदर कल्पना आहे तुमची. भाजपाकडून तुम्हाला तिकीट मिळेल याबद्दल तुम्हाला आत्मविश्वास आहे का?
हो, मला आत्मविश्वास यासाठी आहे की आमचं जे कुटुंब आहे जे समाजकार्यामध्ये नेहमी राहिलेलं आहे तर त्या कारणाने लोकांचा पाठिंबा आमच्या मागे आहेतच आणि सुमित दादांचं मार्गदर्शन आहे आणि मला तिकीट मिळो किंवा नाही मिळो, आर्वीच्या जे विकास आहे त्यासाठी मी नेहमी कार्यशील राहील असा माझा एक विश्वास आहे.
आता माझा शेवटचा प्रश्न असा आहे की एम एच बत्तीस टीव्हीच्या माध्यमातून तुम्ही आर्वीकरांना काय संदेश द्याल?
तर मला या जे न्यूज चॅनल आहे त्याच्या माध्यमातून मला लोकांना असा संदेश द्यावा वाटतो की खूप वर्षानंतर महिलेला कुठेतरी समोर निघायची एक संधी मिळाली आहे. त्या संधीचं आपण सोनं करूया आणि सगळ्यांनाच मतदानाचा अधिकार आहे, तर सगळेजण मतदान करून एक युवा नेतृत्व आर्वी शहरासाठी आपण एक आणायला पाहिजे. आता कुठला तरी नवा चेहरा सुद्धा दिसावा असं मला तरी वाटते. माझ्या पतीकडून आणि माझ्या कुटुंबाकडून जे त्यांनी संघटनेला दिलेलं आहे त्यातून मी अशी अशी शिकली आहे की एक समाजामध्ये ओळख निर्माण कराय कशी करायची हे मी त्यांच्याकडून शिकलेली आहे.
आता निवडणूक स्पेशल सीरीजमध्ये आपण शेवटच्या टप्प्यात एक रॅपिड फायर राऊंड घेऊया. मी तुम्हाला काही नेत्यांची नावं सांगेल, तर त्यांना तुम्हाला एका शब्दात अ, वर्णन करायचं आहे. तर सर्वप्रथम अ, पंतप्रधान नरेंद्रजी मोदी.
यांना मी म्हणेल एक मजबूत नेता आणि विकासाची गॅरंटी.
आणि गृहमंत्री अमित शहा.
यांना म्हणेन चाणक्य.
ओके. त्यानंतर अ, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस.
त्यांना म्हणेल मी एक अभ्यासू नेता.
ओके. आणि अ, आपल्या आर्वी विधान परिषदेचे आमदार अ, दादारावजी केचे.
यांना म्हणणार मी एक विकास पुरुष.
ओके. आणि आमदार सुमितदादा वानखेडे.
यांना म्हणेल युवा नेतृत्व.
तर एम एच बत्तीस टीव्हीला तुमचा मौल्यवान वेळ दिल्याबद्दल खूप खूप आभार.
तुमचं सुद्धा आभार मानते, मला इथे संधी दिली बोलण्याकरिता. धन्यवाद.